नमस्कार मंडळी, तर कोणाकोणाला कारलं खायला आवडत नाही पटकन सांगा बरं कमेंटमध्ये. कारल्यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म असतात, पण कारलं ना कडू असल्यामुळे बरीच जण कारलं खायला कंटाळा करतात. पण आजची आपली ही रेसिपी बघितल्यानंतर मोठेच काय पण मुलं देखील आवडीने कारलं खातील. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची चार ताजी कारली घेतलेली आहेत, हे बघा. त्यानंतर ही कारली मी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर सर्वात अगोदर कारलं आपण चिरून घेऊया. तर अगोदर आपल्याला कारल्याचा हा पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे, हे बघा. त्यानंतर कारला आपल्याला गोल आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी कारली छान अशी चिरून झालेली आहे. आता यावरती मी अर्धा चमचा मीठ घालतीये, त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. आता ही हळद आणि मीठ आपल्याला कारल्याला चांगली चोळून लावून घ्यायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपलं हळद आणि मीठ कारल्याला चांगली चोळून लावून झालेली आहे. आपण आता ही कारली वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यावर ही चाळणी ठेवून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला कारलं घालायचंय. आता हे घातलेलं कारलं मी चांगलं व्यवस्थित पसरवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कारलं पाच ते सहा मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचंय. पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कारलं छान असं मौसूद वाफवून झालेलं आहे. कारलं वाफवल्यामुळे काय होतं ना, कारल्याचा कडूपणा कमी होतो. आपण आता हे कारलं काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक ते दीड चमचा तेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया. त्याचबरोबर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला सोनेरी रंगावरती परतत आला की यामध्ये घालूया एक चमचाभर बेसन पीठ. आता हे बेसन पीठ देखील आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
घातलेलं बेसन पीठ कांद्यासोबत चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा गरम मसाला. आता हे घातलेले मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मसाले छान असे एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे आंबट दही घालायचं आहे. आता हे घातलेलं दही मसाल्यामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं दही चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं सगळं साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला वाफवलेली कारली घालायची आहे. त्यानंतर दोन चमचे यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. हा गूळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे कारलं आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं कारलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कारलं मौसूद चांगलं शिजवून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही भाजी आपल्याला एकदा तळापासून चांगली हलवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कारलं मसाल्यामध्ये छान असं मौसूद शिजलेलं आहे. हे बघा, तर अजिबात कडू न लागणारं चटपटीत कारलं बनवून आपलं तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.